श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. राजा परीक्षितीने शुकाचार्यांना विचारलं, महाराज, व्रतम पुंसवनं ब्रह्मन भवता यदुदीरितं तस्य वेदितुमिच्छामि येन विष्णुः प्रसीदति. महाराज, आपण ज्या पुंसवन व्रताचे वर्णन केले आणि असं म्हणालात की त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात, तर आता मी त्याचा विधी ऐकू इच्छितो. त्यावेळेला शुकाचार्य म्हणतात, राजा, शुक्ले मार्गशिरे पक्षे योषिद्भर्तुरनुज्ञया. हे पुंसवन व्रत सर्व कामना पूर्ण करणार आहे. पत्नीनी पतीची आज्ञा घेऊन आरभेत व्रतमिदं सार्वकामिकमादितः, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून याचा आरंभ करावा. सगळ्यात पहिल्यांदी मरुद्गणांच्या जन्माची कथा ऐकून ब्राह्मणांची आज्ञा घ्यावी. नंतर सकाळी दात घासून स्नान करावं, दोन शुभ्र वस्त्र धारण करावी आणि अलंकार धारण करावेत. प्रातःकाळी काही खाण्याच्या अगोदर भगवान लक्ष्मीनारायणांची पूजा करावी. अलंते निरपेक्षाय पूर्णकाम नमोस्तुते महाविभूतिपतये नमः सकल सिद्धये. हात जोडून भगवंताची प्रार्थना करावी. भगवंताला म्हणावं, आपण पूर्णकाम आहात म्हणून निरपेक्ष आहात. आपण सर्व विभूतींचे स्वामी आणि सकल सिद्धी स्वरूप आहात. मी आपणास वारंवार नमस्कार करते. यथा त्वं कृपया भूत्या तेजसा महिनौजसा जुष्ट ईश गुणैः सर्वैस्ततोसी भगवान प्रभुः. हे प्रभो, हे आराध्य देवते, आपण कृपा, विभूती, तेज, महिमा आणि वीर्य इत्यादी समस्त गुणांनी नित्ययुक्त आहात, म्हणून आपणास भगवान असं म्हणतात. आपण सर्व शक्तिमान आहात.
विष्णुपत्नी महामाये महापुरुष लक्षणे प्रिये थामे महाभागे लोकमातर नमोस्तुते. हे माते लक्ष्मी, आपण भगवंताची अर्धांगिनी आणि महामाया स्वरूपिणी आहात. भगवंताचे सर्व गुण आपल्या ठिकाणी निवास करतात. हे महाभाग्यवती जगन्माते, आपण माझ्यावर प्रसन्न व्हावे, मी आपणास नमस्कार करते. अशा प्रकारे मनामध्ये प्रार्थना करून लक्ष्मी नारायणांचं स्मरण करायचं. अशा प्रकारे स्मरण करून महाविभूतींचं स्वामी भगवान पुरुषोत्तम आणि त्यांच्या महाविभूतींना मी नमस्कार करते आणि पूजा सामग्री समर्पण करते. या मंत्राने दररोज स्थिर चित्ताने श्री विष्णूंना आवाहन, अर्घ्य, पाद्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, अलंकार, गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य समर्पण करून पूजा करायची. जो नैवेद्य शिल्लक राहील त्याने महान ऐश्वर्यांचे अधिपती भगवान पुरुषोत्तमांना उद्देशून मी आहुती देते. हा ओम नमो भगवते महापुरुषाय महाविभूतिपतये स्वाहेती हा मंत्र म्हणून अग्नीमध्ये बारा आहुत्या द्यायच्या. जो सर्व प्रकारची संपत्ती मिळवू इच्छितो, श्रियं विष्णुंच वरदा वाशीषा प्रभवावुभौ भक्त्या संपूज्यये नित्यं यदिच्छेत सर्व संपदः. ज्याला असं वाटतं की आपल्याला सगळी संपत्ती मिळावी, त्यांनी दररोज भक्तिभावाने भगवान लक्ष्मीनारायणांची पूजा करायची, कारण तेच दोघेजण सर्व इच्छा पूर्ण करणारे तसंच श्रेष्ठ वर देणारे आहेत. नंतर भक्तिपूर्वक मनाने भगवंतांना जमिनीवर साष्टांग नमस्कार घालायचा. सांगितलेला मंत्र दहा वेळा जप करून नंतर स्तोत्राचा पाठ करायचा. ते स्तोत्र युवांतो विश्वस्य विभु जगतः कारणं परम इयं हि प्रकृती सूक्ष्मा मायाशक्तिर्दुरत्यया. हे लक्ष्मीनारायणा, आपण दोघेजण सर्वव्यापक आणि संपूर्ण जगाचे अंतिम कारण आहात. ही अव्यक्त प्रकृती आपली मायाशक्ती असून तिचे स्वरूप समजणे अत्यंत कठीण आहे. अशा प्रकारचे हे पाच श्लोक ह्या स्तोत्ररूपी श्लोकांचं पाठ करून परीक्षिता वर देणाऱ्या लक्ष्मीनारायणांची स्तुती करून तिथून नैवेद्य बाजूला ठेवायचा आणि त्यांना आचमन देऊन पूजा करायची. नंतर भक्तिभावाने परिपूर्ण अशा हृदयाने भगवंताची स्तुती करायची आणि यज्ञावशेषाचा वास घेऊन पुन्हा भगवंताची पूजा करायची.
आपल्या पतीला साक्षात भगवंत समजून अतिशय प्रेमाने त्यांच्या प्रिय वस्तू त्यांना देऊन पतीने सुद्धा प्रेमपूर्वक आपल्या पत्नीची लहान मोठी सर्व कार्य करीत राहून पत्नी पती एखाद्याने कर्म केले तरी त्याचं फळ दोघांनाही मिळतं. म्हणून जर पत्नी हे व्रत करण्यास अयोग्य असेल तर अत्यंत एकाग्रतेने पतीनेच हे अनुष्ठान करावे. हे भगवान विष्णूंचं व्रत आहे. हे व्रत घेतल्यानंतर मध्येच सोडता कामा नये. जो हे व्रत घेईल त्याने दररोज पुष्पमाळ, चंदन, नैवेद्य, अलंकार इत्यादींनी भक्तिपूर्वक ब्राह्मण सुवासिनी आदी आपल्याला जेवढे शक्य होईल त्या दंपतींचं पूजन करायचं. भगवान विष्णू परमात्म्यांची पूजा करायची. यानंतर भगवंतांना त्यांच्या धामाकडे विसर्जन करून आत्मशुद्धी आणि सर्व इच्छांच्या पूर्तीसाठी पहिल्यापासून त्यांना दाखविलेला नैवेद्याचा प्रसाद ग्रहण करायचा. साध्वी स्त्रीने या विधीने बारा महिने संपूर्ण वर्षभर या व्रताचं आचरण करून कार्तिक अमावस्येला उद्यापन म्हणून उपवास आणि पूजन करायचं. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून नेहमीप्रमाणे भगवान विष्णू परमात्म्याचं पूजन आणि तिच्या पतीने पाकयज्ञाच्या विधीने तूपमिश्रित दुधात शिजवलेल्या भाताच्या बाराच आहुती अग्नीमध्ये द्यायच्या. त्यानंतर यथाशक्ती घरी अन्नदान करायचं, आशीर्वाद घ्यायचा, मोठ्या नम्रतेने मस्तक नमवून आशीर्वाद घेऊन जीवनाचं कल्याण करून घेऊन त्यांची अनुमती घेऊन भोजन करायचं. प्रथम आचार्यांना भोजन द्यायचं, नंतर मौन धारण करून कुटुंबियांसह स्वतः भोजन करायचं. नंतर हवन करून शिल्लक राहिलेला जो चरू, जो भात आहे तो पत्नीला द्यायचा. तोच प्रसाद स्त्रीला सत्पुत्र आणि सौभाग्य प्रदान ठरत असतो. जो मनुष्य भगवंताच्या या पुंसवन व्रताचे विधिपूर्वक अनुष्ठान करतो राजा, त्याला या जन्मात त्याने इच्छिलेली वस्तू मिळते. या व्रताचे पालन करून स्त्री सौभाग्य, संपत्ती, संतती, चिर सौभाग्य, यश आणि घरदार, आपल्याला जे काही इच्छा आहे त्याही गोष्टी प्राप्त होतात. कन्या च विंदेत समग्र लक्षणम वरंत्ववीरा हतकिल्बिषागतिम मृतप्रजा जीवसुता धनेश्वरी सुदुर्भगा सुभगा रूपमग्रम. या व्रताचं अनुष्ठान करणारी कन्या सर्व शुभ लक्षणांनी युक्त असा पती प्राप्त करती. विधवा निष्पाप होऊन वैकुंठ लोकाची प्राप्ती करतात.
जिची मुलं मरतात ती स्त्री याच्या प्रभावाने चिरायू पुत्रांची प्राप्ती करून घेती. धनवान पण अभागी स्त्रीला उत्तम भाग्य प्राप्त होतं आणि कुरूप स्त्रीला सुंदर रूप प्राप्त होतं. रोगी रोगमुक्त होऊन बलवान शरीर प्राप्त करतात, श्रेष्ठ इंद्रिय शक्ती प्राप्त करून घेतात. जो मनुष्य मंगल कर्म किंवा श्राद्ध कर्माच्या वेळी याचा पाठ करतो त्यावेळी देव आणि पितर यांची अनंत काळ तृप्ती होते. हवनाची समाप्ती झाल्यानंतर अग्नी, लक्ष्मी आणि श्री विष्णू संतुष्ट होऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. राजा, मी तुला मरुद्गणांची आदरणीय आणि पुण्यप्रद जन्मकथा ऐकवली. त्याबरोबर दितीच्या श्रेष्ठ पुंसवन व्रताचं सुद्धा वर्णन तुला सांगितलं. अशा प्रकारे जो कोणी हे व्रत करतो राजा, त्याच्या इच्छित कामना नक्की पूर्ण होतात. मंडळी, आपल्याही मनात कधी कधी येतं खरंच आपणही हे करून पाहावं, पण प्रत्येक गोष्टीमागे सगळ्यात महत्त्वाची असते ती श्रद्धा, सगळ्यात महत्त्वाचा असतो तो विश्वास. आणि हो, शास्त्राने आपल्याला हा एक मार्ग दाखवला आहे, आपण याला श्रद्धेने घ्यायचं आहे. अंधश्रद्धेने जर आपण ह्याच्याकडे बघितलं की असं कुठे होत असतं का, तो आपल्या आपल्या वैयक्तिक वैचारिक पातळीचा प्रश्न आहे. फक्त एक आहे, सश्रद्ध अंतःकरणाने केलेली कोणतीही गोष्ट कधीही वाया जात नाही, हे मात्र सत्य आहे. का? कारण आपल्याला माहिती आहे, गजानन विजयात सांगितलं की दाणे टाकले भूमीवरी त्याची न रोपे होती खरी. दगडावर दाणे टाकले तर त्याचे रोपं होणार नाही. मग अनाचार दुर्वासना हे खडक आहेत. मनामध्ये आपल्याला जर खरंच काही पेरायचं असेल तर सद्भक्ती सद्भावासारखी आपल्या मनाची जमीन अगदी सुपीक करा. त्यावेळेला हे सगळ्या गोष्टी आपल्या अनुभवायला येतील. आणि हे केलंच पाहिजे असं नाही, काही काही गोष्टी भगवंताच्या कृपेने ज्यांना शक्य आहे ते करतात, नाही असं नाही, पण आपल्याला श्रवण करायला जरी मिळाल्या तरी आपलं भाग्य आहे की खरंच एक काळ असा होता की या भारतवर्षामध्ये अशा प्रकारे दिव्य व्रतांच्या, दिव्य मंत्रांच्या, दिव्य अनुष्ठानांच्या, दिव्य कथांच्या द्वारे अनेकांनी आपल्या जीवनामध्ये वैभवादी ऐहिक सुख प्राप्त करून अंतकाळी भगवंताची प्राप्ती करून घेतल्याचे हे दाखले आहेत. आपली श्रद्धा याच्यावर ठेवून आपणही जर प्रयत्न केला तर नक्की भगवंत आपल्यावरही कृपा करील आणि भगवंताने आपल्यावरही कृपा करू ही भगवंताच्या चरणी आपण प्रार्थना करायची. या ठिकाणी सहा स्कंद पूर्ण झाले, सातव्या स्कंदाला सुरुवात करूया उद्या सकाळी. जय जय रघुवीर समर्थ.